कीर्तन आणि विनोद यात जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही बसावं म्हणून विनोद करतो आम्ही, नाही तर कीर्तनाला विनोदाची गरज नाहीच आहे. हे कायम डोक्यात ठेवा. कीर्तनकारामुळे कीर्तन कधी मोठं होत नाही, कीर्तनामुळे कीर्तनकार मोठा झाल्याशिवाय राहत नाही. ताकद कीर्तनात असते, व्यक्तिमत्वात नाही. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मज बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी, शिकविता धणी वेगळाची. मी नाहीच रे देवा. आणि हे ज्या दिवशी कळेल जो असे मी अखंड चिंतन विठोबाचे. जो जागा आहे तो देवाला विसरतच नाहीये. पण आजकालची शिकली सवरलेली पिढी जरा सायन्सच्या जीवावर जगणारी आम्हाला कधी कधी सांगते. आम्ही त्यांना विचारलं ना, का रे बाबा हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, पण कधी ज्ञानेश्वरी वाचताना दिसला नाही. आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही यात काही वावगं नाही, तो प्रारब्धाचा भाग आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, उगच देव आवडत नाहीये. तुम्हाला देव मानता येत नाही यात काही वावगं नाही, तो नियम आहे जगाचा. पण एक सांगू, ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही, हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. मी जिवंत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे, देव आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामिन्यम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड रे अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. तुझं अन्न पचवणारा जठरामधला अग्नी सुद्धा मीच आहे. जर तुझं पचन सुद्धा मीच करवतो तर तू कुठल्या जोरावर माझं अस्तित्व नाकारतो? Because of wrong education, चुकीचं शिक्षण. काही दिवसांनी मराठी मीडियम राहणार नाही, फक्त इंग्लिश मीडियम असेल. इंग्लिश मीडियमची मॅडम फळ्यावर असंच एक चित्र काढेल आणि बसलेल्या लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the boa. मग पोरं विचारतील, miss what is the boa? मग मिस सांगेल, फ्यू इयर्स ॲगो असायचा, फेटा बांधायचा, कंबर बांधायचा, विठ्ठल विठ्ठल करायचा, that is the बोआ. मग पोरं विचारतील, मिस आजकाल दिसत नाही. मग मिस सांगेल, लाईक डायनासॉर. तो जसा नामशेष झाला तसा एके दिवशी बुवा तुम्हाला बघाय भेटायचं नाही महाराज बरं का. घरात परमार्थ ठेवा. आणि काय आपण पुढच्या पिढीला ज्ञान सांगणार जर आपल्याकडे परमार्थाचं सामर्थ्य नाहीये? हा, आता ही म्हातारी माणसं फक्त म्हणतात पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अरे पण का गेली? बिडी फुकू फुकू तुमची थोबाडा आत गेली म्हणून पोरं वाया गेली.
उगाच थोडी गेली. जीव म्हातारा झाला आपला, दिसत नाही आपल्याला, तरी मंदिरात बसून तुम्ही भजन करत नाही, पत्ते चाळता, ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवता, तुम्ही गुणाचे. फक्त पोरच वाया गेली. हा, अरे मी कौतुक करते पिढीचं, या एज्युकेटेड पिढी आजकालची, तर्कवितर्क लावते हो की नाही याचा विषयाचा विचार करते आणि मला भान आहे मी काय बोलतेय त्याचं. आजही आमच्या महाराष्ट्रातली हिंदू धर्मातली ज्ञानोबा तुकोबाला मानणारी पोरं मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्यांना दिसली, तिचा गैरफायदा न घेता तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवायचे संस्कार आमच्या हिंदू धर्माच्या पोरांमध्ये आहेत. कोणाला वाईट ठरवताय? आपल्याच पिढीला. 80% सप्ते महाराष्ट्रातले पोरांच्या जीवावर होतात. पंक्ती वाढण्यापासून, टाळ घेण्यापासून, पतरवाळ्या उचलण्यापासून, मंदिरं साफ करण्यापासून सगळं पोरं करतात. विनाचे पहारे सुद्धा पोरच करतात. हे कधी करतात पोरं? जेव्हा त्यांचा बाप परमार्थात असतो, उगाच नाही करत. हे कायम लक्षात ठेवा, माझं वर्णन नाहीये, ज्ञानियांचं ज्ञानी ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तशी जसेची वाट न पाहता वैसेची गावान येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. बाळपणीच भगवंतानं सर्वज्ञन वरावं हा अधिकार मिळतो. व्यक्तीचा काही संबंध नाहीये. व्यक्तीच्या अगोदर व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं, त्याला प्रारब्ध म्हणायचं. मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. माऊली उदाहरणार्थ सांगतात, प्रकाश अगोदर येतो का सूर्य अगोदर येतो? पहाटे पहाटे प्रकाश की सूर्य? त्याला लवकर उठावं लागतं. आता काकड्याच्या मंडळीला माहित आहे आधी प्रकाशच येतो. आम्ही फार हाय क्लास ना, मला लोकांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूचं खतरनाक नवल वाटतं. जी पोरगी वरातीत नाचते ती सुशिक्षित आहे आणि जी कीर्तनात नाचते ती नालायक आहे. ज्या बाईनं अखंडितपणे संस्कार, संस्कृती, मर्यादा सांभाळून संसार केला ती परिस्थितीमुळे कमी शिकली म्हणून ती लोअर क्लास आहे. आम्ही शिकलो फार, पण आम्हाला संस्कृतीचं भान नाही, मोठ्यांचा मान राखता आला नाही. आम्ही चपल्या घालून चपात्या लाटतो, आम्ही हाय क्लास. खतरनाक आहे नाही का? तुम्हाला म्हणलं ना, तुम्हाला एखादी गोष्ट पटली तर टाळ्या वाजवीत जा महाराज, वाट बघत जाऊ नका कवा शेजारचा वाजवेल पण आम्ही वाट. आपल्याला पटलं ना वाजवायची. मनसोक्त आनंद घ्या कीर्तनाचा. हसू वाटलं मोठ्याने हसा, रडू वाटलं मोठ्याने रडा. देवाशिवाय कोणासाठी रडायचं नाही आणि देवाच्या दाराशिवाय कुठे रडायचं नाही, कारण आपल्या रडण्यात दुसऱ्याला आनंद वाटेल अशी परिस्थिती जगाची आहे.
तुम्हाला त्रास झाल्यावर इथे कोणालाच त्रास होत हा, हे कायम डोक्यात ठेवा बरं का. आपलं दुःख लोकाला सांगायला जाऊ नका. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जखम दिखाया मत करो. गरज नाहीये, देवाला सांगूयात, तो ऐकतोय. देवा सांगू सुख दुःख देव निवारील भूक, तो सामर्थ्याने ऐकतोय, विश्वास त्याच्यावर ठेवा. पण परमार्थ निष्ठावंत करा तर देव ऐकेल. तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ मिळतं बरं का. देव काही तुम्हाला कोपत बिपत नाही. पण तुमचा परमार्थ कसा, 10 दिवस गणपती बुडवता ना बाबूराव, हे असं नसतं चालत. बसवायचाच कशाला तुम्हाला गणपती? मग उपकार करताय का देवावर बसवून? स्वार्थापोटी परमार्थ कशाला? नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कोपती म्हण, पोत्यात घालून हाणला पाहिजे सांगणारा आणि मग ऐकणारा. कसं शिकताय, कुठून शिकता रे हे असलं तुम्ही? महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं, डॉक्टर आहे तो. अशी महाराजाच्या पाया पडण्यानी पोरं झाली असती, बायको बॉम्बलाई गेली असती का? कसलं अनलॉजिकल काय वेळ शिकता काय तुम्ही परमार्थातनं? लय अवघड आहे लोकांचं. ह्यांचा अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्क्यावर नाही. कळलं त्यालाच कळलं. काय वागणं आहे हे? जयाचे ऐहिक धड नाही तयासी परित्र पुससी काही, अशी गत तुमची ज्ञानोबाराय सांगतात. ऐहिक म्हणजे जगणं, ज्याला स्वतःच्या जगण्याची किंमत नाही तुम्ही त्याला विचारताय मोक्ष कसा मिळेल, म्हणजे तुम्ही किती मूर्ख. तुमच्या गुरुवर ठरतं की तुम्ही काय असाल. तुमच्याकडे अधिकार नसू द्या, पण माझा मालक विटेवरचा म्हणलं की पुढच्याचा दृष्टिकोन बदलतो. मी मूर्ख असलो तरी चालेल, माझा विटेवरचा मालक शहाणा आहे, मला सामर्थ्य मिळतं. माझा मालक शहाणा आहे ना, त्यामुळे मी मूर्ख असलो तरी चालतंय, माझ्या मालकामुळे माझी किंमत आहे. आणि संसारात तरी कोण शहाणा लागतो ग? परमार्थाचं मरू दे माय मावल्या, संसारात तरी कोण शहाणा लागतो म्हणजे संसार सुखाचा होतो. आ अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, माझं पेटल्यावर येईल की अक्कल, पिटूस तर आपलं हुस तर सांगा, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे माय. आई संसारात कोण शहाणा लागतो सांगा? तुम्ही कोणाच्या जीवावर येता? तुम्ही माय माऊल्या कोणाच्या जीवावर येता? नवऱ्याच्या. संसार कोणाच्या जीवावर करता? म्हणजे शहाणा कोण लागतो? मालकच ना. नवरा मालक धनी एकच ना. काही लागत नाही दादा बायकांना. लय गोड आहेत रे निरळच्या माय मावल्या, तुम्ही तर लय गोड आहे काय. आई शपथ लय गोड आहे, तुमचं तोंड सोडलं ना तुम्ही लय गोड आहे काय. एकच फॉल्ट आहे माय आपल्यात, एवढा एकच. हा सोडला तर आपल्यात फॉल्ट नाही माय. तुम्ही लय खुश होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही दादा.
हे बोलतात त्याचं कारण तुम्ही आहे दादा. काही लागत नाही हो का लेक म्हणून सांगते, दोन शब्द प्रेमाने बोलत जा बायकोला. फार सहन करतात रे बिचाऱ्या बायका. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदीनं हिनवावं, अख्ख्या जगानं त्रास द्यावा. हा, पण नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, फक्त नवरा विश्वास ठेवणारा भेटला पाहिजे. वाजवा टाळ्या, तुम्ही वाजवा. खऱ्याला खरं म्हणत अरे दादा. हे मी नाही म्हणत आहे बरं का, ज्ञानोबाराय म्हणतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास आहे, हे माऊलींचं वर्णन आहे. मी तुम्हाला सोपं करून सांगते. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. कोण शहाणा पाहिजे? मालक शहाणा पाहिजे, धनी शहाणा पाहिजे. तो एकदा शहाणा भेटला, नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा अनारा. काय सामर्थ्यवंत पांडुरंग आहे माझा, किती करावं रे देवा. आ मी आंधळा तरी कसा मला कधी कधी कळत नाही, एवढं करतो तू तरी मला दिसत नाही. पितामहा भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेतला, सहन नाही झालं देवाला. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, कौरवांनी बाणावर बाण मारला, देवानं सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्मांनी विचारलं, देव आहेस ना रे, परमात्मा असून वचन मोडलं. भगवंताने सांगावं, पितामह स्वतःचं वचन मोडेल पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही, हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं. नामा म्हणे केशव राजा केला नियम चालवी माझा, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. किती करतोस रे देवा. रोहिदासांसाठी चांभार झाला, चोखोबांसाठी महार झाला, गोरोबांसाठी कुंभार झाला, तुकोबांसाठी मायबाप झाला, आमच्यासाठी पाठीराखा होणार नाहीस का? माऊली म्हटले, तू गुरुबंधू पिता, तू अमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिदा, आपदी अमोते. गुरु बंधू माय बाप सगळी नाती सांभाळशील, पण आमचा सांभाळ करायला विसरणार? साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, मग काय हरकत आहे अखंड चिंतन. पण हे कुणाच्याही नशिबाला येत नाही. जरी प्रारब्धाने मायबाप चांगले भेटले तरी संगतीमुळे संतती वाया झाल्याशिवाय राहत नाही. कलियुगात कीर्तनकाराचा पोरगा कीर्तनकारच होईल याची खात्री संगत. आत्ताच काय घेऊन बसला तो? 5000 वर्षापूर्वीचा महाभारताचा काळ आहे. महाभारतामध्ये द्रोणाचार्य विश्वातले 2 नंबरचे विद्वान आहेत. विश्वात 1 नंबरचे विद्वान दशरथ राजा, 2 नंबरचे विद्वान द्रोणाचार्य. विठेवरचा मालक कृष्ण अवतारामध्ये ज्यांच्या चरणाला हात लावल्याशिवाय रथात बसत नव्हते, एवढा अधिकार ज्या द्रोणाचार्याचा, त्यांचा मुलगा संगतीनं वाया गेला, नाव त्याचं अश्वत्थामा.
आजही मोक्ष नाहीये त्याला, अमोक्ष आहे तो. संगत इनिमिकाची, दुर्योधनाची, दुःशासनाची, जयद्रथाची, शकुनी मामाची. इनिमिक तो नालायक ज्याला द्रौपदीच्या चोरीची गाठ सुटलेली सगळ्यात पहिल्यांदा दिसली. दुःशासन तो नालायक ज्याने स्त्रीच्या द्रौपदीच्या केसाला धरून तिला भरमंडपात आणलं. दुर्योधन तो ज्याने स्वतःच्या मैत्रीचा गैरवापर केला, कर्णाचा वापर अधर्मासाठी करून घेतला. जयद्रथ तो ज्याने अभिमन्यूच्या मानेवर तो चुकीच्या अवस्थेमध्ये असताना तो पडला होता तेव्हा त्याच्या मानेवर लात घातली. आणि या सगळ्याच्या पाठीमाग ज्याच्यामुळं हे महाभारत घडलं तो दलिंदर म्हणजे शकुनी मामा. असल्यांची संगत लागली, जगाचा मालक ज्यांना गुरुचं स्थान देतो त्यांचा मुलगा सुद्धा वाया. कोण आहेत आपण? नको देवा, तुझं पाहता सामोरी दृष्टी न फेरे, तुझ्याशिवाय मला काही दिसूच नये, भरला घनदाट. ही माझी अवस्था झाली जो असे मी जागा झालो. ज्या दिवशी मला कळालं सर्वाघटी राम देहादेही एक, त्या दिवशी मी जागा. जागा होण्यासाठी काहीतरी करावं लागेल की नाही? अखंड चिंतन. जागा व्हायचं लक्षणही तेच आहे आणि जागण व्हायचं साधनही तेच. काय करावं? जमेल तसा परमार्थ, कायिक वाचिक मानसिक, कुठल्याही रूपात देव दिसावा, अवतार कुठलाही असू दे, एवढी दृष्टी प्रबल पाहिजे. नामदेवरायांनी पोळी घेऊन श्वानाच्या पाठीमागे लागावं, कारण कळावं साधा नाही येतो देव आहे माझा. गंगेचं पाणी नाथबाबांनी गाढवाला पाजावं, कळावं साधा नाही येतो देव आहे माझा. जो असे किती ताकद ना दादा, एवढंच करायचं फक्त. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही. किती ताकद द्यावी देवाने. हा, करायचं फक्त भजनच आहे. बरं, त्याला काही तत्व वगैरे नाही, देव काही कोपत नाही बरं का. देव कधीच कोपत आणि कोपतो तो देव नाही. तिथे डोकं लावू नका, तुमचं लय खतरनाक काम आहे. एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लिकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या. महाराज म्हणले हरकत नाही, नारळ घे, वर्षात होईल. हा वर्षाने महागारी आला, म्हणला भामटाय तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणले नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही ग बस. दुसरा दिला. हा 2 वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तू, दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले बऱ्यापैकी माझा नारळ फसत नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली.
आई शपथ, ज्याला कळलं सेन्स ऑफ ह्युमर खतरनाक आहे त्याचा. तू दोनदा एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणला लग्न नाही झालं. नालायकाला किती नारळ दिले लेकरू होणार आहे. मी तुम्हाला सांगते, अंतकरण शुद्ध न ठेवता, नजर पवित्र न ठेवता कसा विठेवरचा मालक मिळणार आहे? सोपं सांगा ना नेरळकर, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? अहो ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? नाकाच्या शेंड्यापासून टकल्यापर्यंत गंध, बापात कमरेत लाता बापाच्या, देव भेटला नाही, तू बाप ठोकला. हा लय लोक खतरनाक, सोमवार गुरुवार खात नाही, बाकी दणकावून हाणतो. तेवढं कशाला सोडतो, तेवढं बी खाच की. तुम्हाला असं वाटतं का सोमवार गुरुवार देव बघतो आणि बाकीचे डोळे झाकून घेतो, तू खा मी बघत नाही, तू खा तू खा. काय पण म्हणा महाराज, मी सगळी लाईनीवर आणीन, फक्त देवानं माझं ऐकाव. खरं सांगते तुम्हाला, फक्त पावसाचं खातं या पाट्याच्या हातात द्यावं, फक्त निसर्गाचं खातं जर परमात्म्यानं माझ्या हातात चुकून दिलं, मी अख्खा भारत माळकरी करीन, खरंच करीन. आणि देवानं ऐकाव तेवढं. मी काय करीन माहितीये का? ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ त्याच्याच रानात पाऊस. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ नाही त्याच्या बांधाला टुबक सुद्धा पडू देणार नाही. त्याचं असं सुकलं पाहिजे आणि माळकऱ्याचं असं फुललं पाहिजे. महाराज पोटासाठी तरी माळ घालील की. आणि माणसं पोटासाठी काही पण करतात, जीवासाठी कोरोनात कोंबडी खायची सोडलीच की जीवासाठी. ह कुणीतरी सांगितलं ती खाल्ल्यावर होतंय, 2 महिने खाल्ली नाही. आणि पुन्हा कोणतरी म्हणलं अंडे खाल्ल्यावर जगतोय, पुन्हा माळकऱ्याने बी माळा काढू काढू हाणलं. कसला माळकरी हो पोकटा, एक तर घालू नये आणि घातली तर ते घालणाऱ्याच्या माथ्यावर पाप लावीत जाऊ नका. लय अवघड आहे तुमचं. जीवाला ज्या दिवशी मृत्यूचं भय वाटणार नाही त्या दिवशी समजायचं वैष्णव झालो, आता काळही मला घाबरवू शकत नाही. जो असे तो जागा आहे. चला याची चिंता भक्त ऐसे जाणार, जे देही गेले आशा पाश. जो जगाच्या मालकाला कधीच दोष देत नाही, कारण त्याला ज्ञात आहे हे जे काही त्रास आहे, क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्ता सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतीर दुःखम देहवदभीर व्याप्यते, हे माझ्या कर्मामुळं आहे. काय देवाला दोष द्यायचा? मी कृपा मानावी त्याची, मला या रूपी जन्माला दिलं म्हणून.
खूप करतो रे देव, ज्ञात नाहीये तुम्हाला. आणि अजून हवं असेल समाधान तर ज्ञानेश्वरी हातात घ्या. गळ्यात तुळशीची माळ असावी, कपाळाला गंध असावा, दारात तुळस असावी, मुखात विठेवरच्या मालकाचं नाव असावं, देवघरात पांडुरंग असावा. आणि शत्रू जरी दारात आला त्यानं आपलं शत्रुत्व दारात सोडावं आणि पवित्रतेनं वैष्णवाच्या घरात प्रवेश करावा. त्याला सुद्धा वाटावं याचं वाटोळं केलं जाणार नाही. हा माफ करेल पण ह्याचा बाप माफ करणार? जो पंढरीत बसलाय तो सोडणार नाही आपल्याला. खरं आहे, 10 मिनिटं तरी मेडिटेशन दिवसात पाहिजे. शांत बसा 10 मिनिटं डोळे झाकून. एक महिना कमी तिखट, कमी तेल, कमी मिठाचं खाऊन बघा, 50% प्रॉब्लेम कमी होतील, टेम्पर कमी होईल. आणि जे काय आयुष्यात प्रॉब्लेम आहेत त्याचं कारण मिनिमम एकच आहे, ॲटिट्यूड. फक्त अहंकारामुळे वाया चाललो आहे आपण. माझंच बरोबर या गोष्टीचा इतका अट्टहास चालू आहे. तुम्हाला जे काही रोग आहेत ना ते सुद्धा त्याच्यामुळेच आहेत. नाही त्या गोष्टीची कुठे चिंता करता, बरं झालं ते गोष्टी कशाला धरून बसता? याने माझं वाटोळं केलं, याच्यामुळे मला त्रास झाला, काही नाही, नीती आहे ती होणारच आहे. तुम्ही कोणासाठी कितीही करा, जीव पणाला लावा, पण तुमच्या वाईट वेळेत तुम्हाला रक्ताची नाती सुद्धा साथ देणार नाहीत. हा जगाचा नियमच आहे. कशाला विचार करताय नाही त्या गोष्टीचा? मागे पुढे उभा आहे सांभाळीत, आली आघात निवाराया. करा ना विठोबाचं चिंतन, तो सांभाळतोय तुम्हाला. ते नको, इथेच रडत बसायचं. अरे मरायला फार कारण आहेत, जगायला एकमेव कारण भगवंतावरचा विश्वास. जो असे कशाला विनंती माझी. आणि तुम्हाला सांगते, लय उपास तापास करत जाऊ नका, हाडाची काढ झाली तुमच्या. माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाल्यात, मी खाते जीवाला. हा ना, मला काय काय बायका तोंडावर म्हणतात, तुम्ही टीव्हीत लय चांगल्या दिसत्या, समोर लय किरकोळ आहे. अगं ती टीव्ही आहे, तिथं बऱ्यापैकी खोटच असतंय. आणि जेवढी काही सोशलवर माझी माहिती आहे सगळी खोटी आहे बरं का, 1% सुद्धा काही खरं नाहीये त्याच्यात. जन्म तारखेपासून सगळं खोटं आहे आणि खरंच काही खरं नसतं. पण हे कलियुग असं आहे, इथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतंय. मी नाही, चाणक्य सांगतात. चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून खोटं ठरवते ती. तुम्ही कमेंट सेक्शन बघत जा कुठल्याही व्हिडिओचं, पहिली कमेंट चांगली असेल की बाकीच्या 10 चांगल्याच असतात. पहिली बॅड असली बाकीच्या 10 लोक स्वतःचं मत मांडतच नाही, बघ्याचं काम आहे फक्त लोकांचं. मी पण कोणाकडनं सत्याची अपेक्षा ठेवते. आपलं कसं आहे, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मायला मेलो तर कोणासाठी? मग ज्यांच्यासाठी मेलो त्यांना तीळ मात्र कदर नाही. हे तिरंगे तरी काही चांगल्या माणसाच्या हाताने फडकवतात का सांगा? 15 ऑगस्ट 26 जानेवारीला तिरंगा पैशावाल्याच्या हातानं फडकवला, सत्ता ज्याच्याकडे त्याच्या हातानं. काय किंमत आहे आमच्या सारख्याला तिरंग्याची? 6 महिन्याचा मुलगा होता जो काल जवान शहीद झाला. 6 महिन्याचा, 6 महिन्याचा, ज्याने आजपर्यंत बापाला बघितलंच नव्हतं, त्याने बाप बघितला तो मृत अवस्थेमध्ये. काय वाटलं असेल त्या बायकोला? 7 जन्माची शपथ ज्या नवऱ्यासोबत घेतली, एकुलतं एक लेकरू आहे पोटाला, तिने सुद्धा बापाचा मृतदेह पहिल्यांदा भेटीमध्ये बापाला शेवट बघितला. विचार करा काय विचार आला असेल त्या बाईच्या मनात. त्या लेकराला बाप कळलाही नाही, त्या लेकराला बापाचा मृतदेह बघावा लागला. काय कळणार आहे तुम्हाला आम्हाला ही परिस्थिती? विचारा त्या आईला जिनं पोटचा गोळा देशासाठी अर्पित केला. विचारा त्या बापाला जिनं म्हातारपणाची काठी देशासाठी अर्पित केली. विचारा त्या बायकोला जिनं कपाळीचं कुंकू तिरंग्यासाठी समर्पित केलं. झेंडा त्यांच्या हाताने फडकावा ज्यांचा पोरगा आर्मीत आहे. कुणाच्याही हाताने तिरंगे फडकवत जाऊ नका, त्यांना किंमत आहे त्या तिरंग्याची. तुम्हाला आम्हाला काय रे, हॉलिडे वाटतो आम्हाला एक प्रजासत्ताक दिन हॉलिडे, स्वातंत्र्य दिन हॉलिडे, आम्हाला नाही रे. धर्माची किंमत शंभूराजांना विचारा, तुम्हाला आम्हाला काय कळणार आहे? आणि विनंती आहे, वैष्णव म्हणून एकादश करणं हे जर आपलं बंधन आहे, तर हिंदू म्हणून बलिदान मास सांभाळणं हे सुद्धा आपलं कर्तव्यच आहे, हे सुद्धा करत जा. धर्माला देवाची सांगड असेल तर धर्म वाढतो, आणि भक्तीला धर्माची सांगड असेल तर भक्ती सामर्थ्यवंत घडते. हे ताकद त्या धर्मात असते. करत जा, अवघड काही करायचं नाहीये तुम्हाला. तुम्हाला एखादी आवडणारी गोष्ट 1.5 महिने करू नका. 14 मधला एखादा नियम तुम्ही पाळू शकता, काही अवघड नाहीये. मग कळेल तुम्हाला 42 दिवसानंतर कसं वाटतं जीवाला, कसं वाटलं असेल माझ्या राजांना. पण मानवरूपी देह मिळून माणसाने व्यक्तिमत्व सिद्ध करणं हे फार कमी लोकांना जमतं. आणि हे ज्यांना जमतं ते त्यांना उगीच जमत नाही. तुकोबाराय म्हटले, धन्य माता पिता तयाचे. Scientifically it is genetic generation, अनुवंशिकता.
तुकोबाराय 375 वर्षापूर्वी सांगतात, माझं जे आहे ते माझं नाहीये, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. ज्ञानाचं कौतुक करताना ज्ञानोबाराय सांगतात, मी ज्ञानी आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे लक्षात ठेवा, ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. बोलताना आवाज थोडा कमी ठेवला तरी चालेल, फक्त गातानाच आवाज असा. जे मला मिळालंय ते माझं नाहीये. ज्ञानदेवा म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. कोणाची तरी कृपा आहे, पण कृपा होण्यासाठी माणूस जागृत लागतो, नाही तर देवाच्या दारात जाऊनही काही मिळत नाही. तेच माऊली सांगतात, द्वैताची झाडणी गुरु विनज्ञान तया कैचे कीर्तन घडेल नामी. मग तुम्ही संकीर्तनात आले काय, तपश्चर्या केली काय, योगयाग केले काय? योगयाग विधी एने नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. दंभ असत्य, द्वैत असत्य, कल्पना असत्य, हे सगळं एका अनुषंगानेच आहे. जो कल्पनेत आहे तो जागा कसा, जो स्वप्नाला सत्य मानतोय तो जागा कसा? मग जागा कोण? ज्याला सत्य माहित आहे. संत सत्य सांगतात, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, बाकी सगळा जगत भास आहे. भासाला जो जागा समजतो, भासाला जो खरा समजतो, ते व्यक्तिमत्व मानवी रूपाला येऊनही फायदा नाही, पण या देहाचा ज्याने योग्य वापर केला हे त्याला जमतंय. धन्य माता पिता, ते व्यक्तिमत्व जागा आहे. ज्या हिंदवी स्वराज्याच्या धन्यासाठी आपण इथं उभा राहिलो आहे त्यांना कळत होतं. जगद्गुरु तुकोबांचं देहूमध्ये कीर्तन, छत्रपती शिवाजी महाराजांनी पायाशी येऊन मातीमध्ये मांडी घालून बसावं, तुकोबारायांनी पायाखालचं घोंगडं काढावं आणि सांगावं, राजा हिंदवी स्वराज्याचा धणी आहात, मातीत कुठं बसलायत, घोंगड्यावर बसा. छत्रपतींनी सांगावं, बुवा कळतं आम्हाला, जोपर्यंत आम्ही तुमच्या चरणाशी बसलोय, मातीत बसलोय, तोपर्यंत माती टिकवायचं बळ या मनगटात आहे. ज्या दिवशी आम्ही तुमच्या घोंगडीचा लोभ करू, बराबरी करू, त्या दिवशी आमच्या सिंहासनावर बलता बसल्याशिवाय राहत नाहीये, कळतं आम्हाला. कोणाच्या चरणाशी बसावं आणि कोणाला चरणाशी बसवावं ही ताकद ज्यांच्या विचारांमध्ये होती ना, ते हिंदवी स्वराज्याचं धनी आहेत. उगाच आम्ही कीर्तनकार गुणगान गात नाही, उगाच संत गुणगान गात नाही. तुकोबांचं कीर्तन संपवावं, छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबांच्या पायाशी तलवार ठेवावी आणि तुकोबांना सांगावं, आजपासून मीही सगळा व्याप सोडावा, तुमचं कीर्तन ऐकलं आणि विचार यावा, देव माझा मी देवाचा. कारण कीर्तन तुकोबांचं आहे, आपल्यासारख्यांचं नाहीये.
माणसाला देव करायची ताकद ज्यांच्या कीर्तनात ते कीर्तन तुकोबारायांचं. छत्रपतींनी विचार करावा, आता नको हे काही, फक्त भजनात रमावं. तुकोबांनी तीच तलवार उचलावी आणि छत्रपतींच्या हातात देऊन सांगावं, राज आमचं कीर्तन, आमची अभंग, आमचा गाथा पुढच्या पिढीपर्यंत जाऊ द्यायचं असेल तर ही तलवार तुमच्या हातात असणं अत्यंत गरजेचं आहे. जर कीर्तन हा माझा परमार्थ आहे तर तलवार हा तुमचा परमार्थच आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा काम, बीज वाढवावे नाम. हे तुमचं कर्तव्य आहे. हे जगद्गुरु तुकोबाराय छत्रपतींना सांगतात. धर्माचं पालन करणं सुद्धा नाम वाढवण्या इतकंच ताकदवर आहे. म्हणून सांप्रदायिक माणसाने कधी शिळपाटलेलं राहायचं नाही. कुणी चुकीचं बोलत असेल, सांगत असेल, समजून सांगायची हिंमत तरी त्याच्यात असावी. आजकाल मोठेपणा करणारी माणसं खूप आहेत आपल्यासमोर. कसं असतं ना, सत्तेपुढं शहाणपण चालत, पण आपण वारकऱ्यांनी मात्र चालू द्यायचं नाही. आम्ही कायम सांगायचं, माझ्यासाठी एकच सत्य आहे, देव माझा मी, हीच माझी. याच्या पलीकडे मी काही सांगत, तुका म्हणे सत्य कर्मा भावे साह्य घातली या भय जो असे. भले तरी देऊ कासेची लंगोटी, पण नाठाळांच्या माती हानू काठी. आमच्याशी प्रेमाने वागलात, अंगचं धोतर सोडून तुमची लाज राखू. आमची लाज काढायला लागलात, आमच्या नादी लागलात, झेंडा खाली दांडा वर करून धोतराची ताकद दाखवू, तेवढी ताकद आमच्याही मनगटात आहेच. आणि नेरळकर, टाळ्या वाजू वाटल्या तर वाजवत जा, त्याला काही सरकारचा GST नाही, मोफत आहेत वाजवायच्या. कीर्तनाला आलायत म्हणजे मनसोक्त आनंद घ्या, फील the moment. हे पुन्हा मिळेलच असं नाहीये. बसलाय ती जागा मनोरंजनाचं साधन नाही, तुम्हाला मोक्ष देणाऱ्याची ताकद ज्या व्यासपीठात आहे त्या ठिकाणी बसलायत तुम्ही, आनंद व्यक्त करा. काय झालंय, एका मिनिटाची रील बघून 99% कीर्तन तसंच असतं या भ्रमावर आलेली माणसं कधी कधी चुकीचं वातावरण घडवतात.